नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीत दिवसेंदिवस घटस्फोटाचे प्रमाण वाढत चालले आहेत, कारण सोशल मीडियाचा वाईट वापर केल्यामुळे. तर मित्रांनो, अशातच आपण घटस्फोटीत सई ताम्हणकर यांच्या दुसऱ्या लग्नाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर सई ताम्हणकर ही एक भारतीय अभिनेत्री आहे, जी प्रामुख्याने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत काम करते. तिला दुनियादारी आणि या गोजीरवाण्या घरात यासारख्या मालिकांमधील तिच्या अभिनयामुळे तिला खूप पसंती मिळाली आहे. तिच्या अभिनयातील अष्टपैलू तत्वामुळे ती मराठी चित्रपटसृष्टीत एक प्रमुख अभिनेत्री बनली आहे आणि तिला अनेक पुरस्कार मिळाले आहेत. तिने दोन हजार तेरामध्ये अमेय गोसावी यांच्याशी लग्नगाठ बांधली होती. सर्व काही चांगलं चालू असताना काही कारणास्तव बिनसल्याने तिचा घटस्फोट झाला आहे. परंतु तिने आता दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधण्याचा निर्णय घेतला आहे. तर चला जाणून घेऊया. तर सई ताम्हणकर ही अभिनेत्री आता लवकरच महेश कोठारे यांचा मुलगा आदिनाथ कोठारे यांच्यासोबत लग्नगाठ बांधणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. आदिनाथ कोठारे हे मराठी चित्रपट निर्माता आणि दिग्दर्शक आहेत. यांनी सुद्धा माझा छकुला चित्रपटात पहिल्यांदाच बालकलाकाराची भूमिका केली होती. त्यांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. परंतु यांचे लग्न उर्मिला कोठारे यांच्यासोबत झाले असून त्यांचा सुद्धा घटस्फोट झालेला आहे. त्यामुळे ते दुसऱ्यांदा सई ताम्हणकर यांच्यासोबत लग्नगाठ बांधणार आहेत. तर मित्रांनो, ही योग्य जोडी आहे का? याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहन मिळेल. तोपर्यंत धन्यवाद.